नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद पानसरे. मी MI lifestyle distributor म्हणून काम करत आहे. तर विशेषतः MI लाईफचा जो इंडिया ग्रो जो ब्रँड आहे याच्यासोबत विशेष जास्त काम करतो आहे. ऑर्गॅनिक शेती संदर्भात मला थोडा जास्त इंटरेस्ट असल्यामुळे इंडिया ग्रो हा संपूर्ण 100% ऑर्गॅनिक ब्रँड आहे, बरोबर. तर याच्यासोबत काम करता करता बरेच डिस्ट्रीब्युटर किंवा बरेच शेतकरी वर्ग किंवा बरेच ऑर्गॅनिक शेती करणारे लोक विचारतात की तुमचं काही लिक्विड खत जे आहे तर ते जे लिक्विड खत म्हणण्यापेक्षा लिक्विड इनपुट ऑर्गॅनिक फॉर्म्युला जो आहे, ऑर्गॅनिक लिक्विड इनपुट फॉर्म्युला जो आपला आहे, ज्याचं नाव आहे ऑलिप्स सुपर 16, बरोबर आहे. तर हे जमिनीतून द्यायचं असतं आणि वरतून स्प्रे पण करायचा असतो. तर बऱ्याच लोकांना ड्रीप असतं, ज्यांच्याकडे ड्रीप नसतं त्यांचं एक कन्फ्युजन असतं की पाण्यातून कसं द्यायचं, पाट पाण्यातून कसं द्यायचं. बऱ्याच डिस्ट्रीब्युटरना शेतीबद्दल थोडी माहिती कमी असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास महत्त्वाचा ठरेल. आपण काय करायचं आहे, 250 ml हे जी 500 mlची बॉटल आहे याच्यापैकी 250 ml आपण काय करायचं आहे, एका ड्रममध्ये घ्यायचं आहे. हा ड्रम दिसतोय बघा तुम्हाला छोटासा, बरोबर आहे. याच्यामध्ये तुम्ही हा छोटा ड्रम आहे, मी तर त्याच्या हिशोबाने माप करून घेतलेलं आहे. परंतु एक 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 250 ml liquid आपलं ऑलिव्हचं हे टाकून अशा पद्धतीने मिक्स करू शकता. बघा मी तुम्हाला दाखवतो आहे. एक घेतलं आहे आपण, द्रावण तयार केलं आहे ड्रममध्ये, अशा पद्धतीने आपण मिक्स पण करतो आहे. बघा एक काठी वगैरे किंवा काहीतरी घेऊन असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रॉपरली मिक्स झालं आहे आणि अशा पद्धतीने एक छोट्याशा कॉकनी पाट पाण्यातून आपण देऊ शकतो. तर याचा कांद्यासाठी, लाल कांदा तसेच उन्हाळ कांदा किंवा जो आपण गावरान कांदा म्हणतो याच्यासाठी जबरदस्त रिझल्ट आहे. हा 2 महिन्याचा प्लॉट आहे बघा मित्रांनो, खूप जबरदस्त झालेला आहे. याची जर तुम्ही बघितलं पातींची संख्या वगैरे असं पाट पाण्यातून आपण देतोय. हे बघा इकडे सोडलेलं आहे. हा संपूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता, 2 महिन्याचा प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे ह्या प्लॉटला आपण 15 दिवसानंतर स्प्रे देतोय, बरोबर आहे. याची तुम्ही जर बघितलं मांड वगैरे जर बघितलं का पातींची संख्या एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. हे बघा साईज पण व्हायला लागली, पातींची संख्या साईज तुम्ही बघू शकता. 2 महिन्याच्या आत कांदा बनायला सुरुवात झाली, बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या दररोज धुकं पडतंय, धुकं बादाड आपण जे म्हणतो किंवा धुई बादाड, वेगवेगळ्या प्रांतानुसार त्याला शब्द असतात, त्याच्यानुसार बघू शकता तुम्ही. बाकीच्या लोकांचे कांदे लवकर काढून घ्यावं लागले, पात जळून गेली, परंतु आपला प्लॉट एक 2-2.25 महिन्याचा असेल जास्तीत जास्त, बरोबर आहे. पण एकदम मस्त झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याची मांड वगैरे तुम्ही बघू शकता, पातींची संख्या बघू शकता किंवा कांद्याचा जो टाईटपणा आहे तो बघू शकता. हे बघा, साईज व्हायला सुरुवात झालेली येत आहे लक्षात. जर बघितलं काही कांद्यांची साईज खूपच छान झालेली आहे. अशा पद्धतीने हा खास जे आपले नवीन डिस्ट्रीब्युटर असतात, ज्यांना शेतीबद्दल थोडं कमी माहिती आहे, अशा लोकांसाठी विशेषतः आपण हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न आहे, बरोबर आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग करणं ही काळाची गरज आहे. त्यातली त्यात इंडिया ग्रोसोबत गेली 5 वर्षापासून, 5 ते 7 वर्षापासून काम करतो आहे. जबरदस्त असे रिझल्ट आहे. प्रत्येक पिकावरती आपण घेतलेले आहे. कांदा असेल, टोमॅटो असेल, लसूण असेल, गार्लिक म्हणजे त्याच्यानंतर अनेक पिकं, टरबूज असेल, आता उन्हाळ्यामध्ये टरबूज वगैरे लावतो आपण, त्याच्यासाठी असेल, सगळ्यांसाठी अप्रतिम रिझल्ट आहे मित्रांनो, अप्रतिम रिझल्ट आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांना, मी स्वतः एक शेतकरीच आहे, माझ्या शेतकरी मित्रांना असा एक संदेश असेल की आपण इंडिया ग्रो ब्रँडचे प्रॉडक्ट अवश्य वापरावे. रिझल्ट जबरदस्त आहे. तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. कंपनीला सगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट्स आहे. गव्हर्नमेंटने ऑर्गॅनिकसाठी जे काही सर्टिफिकेट्स गव्हर्नमेंटच्या नियमानुसार आहे ते सगळे आपल्याला मिळालेले आहे. नॅनो टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्स आपल्याकडे आहे. तर असं जबरदस्त माहिती आपल्या डिस्ट्रीब्युटरांसाठी, आपल्या शेतकरी मित्रांसाठी, आपल्या फार्मर्ससाठी, सगळ्यांसाठी आपण ही देत आहोत. काही कोणाला वाटल्यास माझा मोबाईल नंबर तुम्ही घेऊ शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9850646996, 9850646996. नाव शरद पानसरे, सिन्नर, बारगाव पिंपरी येथील हा प्लॉट आहे. स्वतः मीच डेव्हलप केलेला आहे. याला पूर्ण याचं लागणीपासून तर पाणी भरण्याचं शेड्यूल, इंडिया ग्रोचे टोटल स्प्रेचं शेड्यूल हे स्वतः मी स्वतः माझ्या हाताने केलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या मजुराकडनं करून घेतलेलं नाही. त्याच्यामुळे हे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स खात्रीशीर तुम्हाला मी सांगू शकतो. वाटल्यास आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, आजच्या दिवशी हा व्हिडिओ मी बनवतो आहे आणि कोणाला वाटल्यास बघायला येऊ शकता हा प्लॉट. असा जबरदस्त प्लॉट आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai India grow, Jai my lifestyle, Jai Hind. Okay.